पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की फरशीवर पाणी सांडलेलं असतं आणि तेव्हा ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते की इथे पाणी सांडले. तेव्हा आजी म्हणते की जा फडकं घेऊन ये आणि पुसून काढ. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आजी हे काम माझं नाही आहे. तेव्हा ती म्हणते मग कोणाचं आहे? ऐश्वर्या लगेचच म्हणते की त्या मूर्ख मुलीचं. तेवढ्यातच तिला लक्षात येतं की आजी आहे. तेव्हा आजी म्हणते की कोणाचं आहे? तेव्हा नील आणि ऐश्वर्या जरा गडबडलेलेच असतात. तर इकडे आपल्याला पाहायला भेटतंय की सावली आणि तारा बोलत असतात. सावली ताराला म्हणत असते की सोहम भाऊजी आणि तुम्ही ज्यावेळेस पळून आला होता तेव्हा इथेच लपला होता ना? तेव्हा तारा म्हणते की तेव्हा माझ्यामध्ये प्रेमाचं भूत होतं. सावली लगेचच म्हणते की तेव्हा म्हणजे आता तुमचं प्रेम कमी झालं आहे का? आणि तेवढ्यातच आजी बाहेर असते आणि तिला या दोघी बोलताना दिसत असतात, पण पडद्याआडून कोण नेमकं आहे ते तिला दिसत नसतं. ती म्हणते बाय चोर शिरले की काय घरात? आणि तिथं असलेली काठी घेते आणि म्हणते की आता बघतेस तुमका. त्यानंतर ती जवळ येते आणि म्हणते की हे बाय. आणि हे ऐकून तारा तर खूपच घाबरलेली असते. तारा आणि सावली दोघीही घाबरलेल्या असतात आणि त्यांना समजत नसतं की काय करावं ते. असं आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला भेटतंय. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.